नाही नाही नाही, 2 मिनिटं. नाही, त्यांनी काय केलं आपल्या आमच्यामध्ये? नाही, काय करत काय करताय? काय तुमचं ऐकायचं नाही का?
आम्ही तुम्हाला
2 मिनिटं फक्त काय करायचं मला? मला काम आता करून नाही, नाही, त्यांनी केलं काय काम आपल्यामध्ये?
नाही समाधान
काय केलं? पूर्वी बोलवलं असतं. 2017 पासून ते काम करत होते. एक 2 मिनिटं, नाही, 2 मिनिटं करून दे काम आता. या कामाचं नाही, हे उपयोगाचा एक तुला नाही, 17 सालापासून ती खेळावते. त्या मागण्या शेतकऱ्याची आहेत, आपल्या मागण्या नाही.
पैशाची मागणी केली जाते, सगळ्या नियमानुसार कागदोपत्री पूर्ण.
हे महावितरण कंपनीचे कारभार सगळे भेसळ आहेत. आज कित्येक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कित्येक शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. ही सगळ्या शोकांकिता मोठी आहे. वास्तविक आज जगाचा पोशिंदा येतो. आज त्यासाठी जर हे ते करू शकत नाही तर काय उपयोग यांचा? त्यांच्या जीवावर महावितरण कंपनी चालते आहे. त्यांचे जर प्रश्न सोडू शकत नाहीत तर काय उपयोग आहे महावितरणचा? याला टाळे काय, याला नसतं चालेल ना. यांनी आता विचारपूर्वक हे प्रश्न सोडवावेत अशीच माझी विनंती आहे. लेखी जर त्यांनी दिलं तर ठीक आहे, नाही तर यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन करण्यात येईल. वेळ पडला तर आज कलेक्टर ऑफिससमोर सुद्धा आत्मदान करण्यात येणार आहे, जर यांनी मला व्यवस्थित लेखी पत्र नाही दिलं तर. कारण हे आंदोलन आपण गेली 2017पासून चालू ठेवलेलं आहे आणि तरीसुद्धा यांना जर जाग येत नसेल तर आता यांना धडा शिकवणं गरजेचं आहे.
7 वर्ष झाला तुम्ही खरं मागणी करताय, म्हणजे पूर्ण झालेली नाही, त्यामुळे तुम्हाला आज मुंडन करावं लागतं.
हो.
यापुढचं तुमचं नक्की परत काय असणार?
ही शोकांकित आहे. एक सामाजिक कार्यकर्त्याला ही जर वेळ येत असेल तर त्या गरीब शेतकऱ्याची काय हाल आहे? काय मागतात ते? वीज मागतात. कायमस्वरूपी त्यांना वीज माफ करण्यात मिळाल. आज जे मी मागण्या केलेल्या आहेत ते शेतकऱ्याच्या हिताचे आहेत, लोकांच्या हिताचे आहेत. गावागावात किती अडचणी आहेत ते सगळ्या त्यांनी सर्वे करावा. साताऱ्यातल्या सगळ्या खेड्यापाड्यातला गावातला सर्वे त्यांनी करावा, हीच माझी विनंती आहे. आणि किती वेळांना पत्रव्यवहार करायचे, किती वेळा मागणी करायची? हे सरकार लोकांसाठी आहे का यांच्यासाठी आहे? सांगा ना. या.